ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार पाडला, सुनेला तिसऱ्यांदा निवडून आणलं, पण आमदार एकनाथ खडसे अजूनही वेटिंगवरच. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूज यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी भाजपमध्येच आपले आयुष्य खर्ची घातले, अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं. मात्र 2014 साली भाजपची महाराष्ट्रात सत्ता आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना अचानकपणे मुख्यमंत्रीपदावर संधी देण्यात आली. मात्र यावरून एकनाथ खडसे यांनी नाराजी व्यक्त केल्याचा परिणाम मंत्रिपदावर असलेले एकनाथ खडसे यांना काही कारणामुळे मंत्रिपदावरून काढण्यात आले. 2019ला तर त्यांना भाजपने उमेदवारी देखील दिली नाही. त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्यात आली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. त्यामुळे नाराज असलेल्या एकनाथ खडसे यांनी थेट भाजप सोडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर आमदारकी दिली, पण 2024ला रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून तिसऱ्यांदा निवडणूक लढवणाऱ्या रक्षा खडसे यांच्यासाठी एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत असताना देखील सुनेला भाजपच्या तिकिटावर निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. परिणामी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीराम पाटील यांचा पराभव घडवून आणला आणि रक्षा खडसे यांची लोकसभेची तिसऱ्यांदा विजयी करत हॅट्रिक केली. त्यामुळे त्यांना केंद्रीय मंत्रिपदावर जाण्याचा मार्ग मोकळा झाला. परंतु राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करण्याचे बोलून दाखवलेल्या एकनाथ खडसे यांना मात्र अद्यापही भाजप प्रवेशाबद्दल वेटिंगवरच ठेवण्यात आलेले आहे. पहा नेमकं काय म्हणलेत आमदार एकनाथ खडसे.
फोटो, तुमचा फोटो असं एकत्र करून फोटो लागलेले आहेत. तुम्ही कसं बघता? तुम्ही भाजपच्याकडे जात आहेत का राष्ट्रवादीकडे आहात? त्या फोटोंमुळे संभ्रम तयार होतोय लोकांच्या मनात.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वर्ष महत्त्वाच्या पदावर काम केलेल्या एकनाथ खडसे यांना खासदार शरद पवार यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करताच विधान परिषदे आमदारकी दिली. मात्र सुनेला निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादीचा उमेदवार पाडला आणि भाजपच्या तिकिटावर सुनेला निवडून आणलं. असे असताना आमदार एकनाथ खडसे यांना अजूनही भाजप प्रवेशाबद्दल वेटिंगवरच ठेवण्यात आलेले आहे. याबद्दलची खंत त्यांनी स्वतः बोलून दाखवलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.